कोल्हापूर मुख्य वनसंरक्षक कार्यालयाला 5 वर्षानंतर विभागीय चौकशीसाठी मिळाला मुहूर्त. पिसात्री येथील वनपाल वनरक्षक निवासस्थान बांधकाम गैरव्यवहार प्रकरण, निवृत्त वनपालांची होणार चौकशी. पन्हाळा तालुक्यातील पिसात्री येथील वनपाल वनरक्षक निवासस्थान बांधकाम गैरव्यवहार प्रकरणी वन खात्याकडून गेले 5 वर्ष फक्त चौकशीचेच गुऱ्हाळ सुरू आहे. सदर प्रकरणी दोषारोप असलेल्या संबंधित वनपालांची विभागीय चौकशी करण्यासाठी मुख्य वनसंरक्षक कार्यालयाला 5 वर्षानंतर मुहूर्त मिळाला आहे. विशेष म्हणजे वनपाल आपल्या सेवेतून निवृत्त झाले आहेत. मुख्य वनसंरक्षक कार्यालयाचा बेजबाबदारपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. त्यामुळे आपल्या मर्जीनुसार मनमानी कारभार करणाऱ्या मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर कार्यालयावर कुणाचा वचक आहे का, अशी चर्चा लोकांमध्ये सुरू आहे. शासन निर्णयानुसार सदर प्रकरणी चौकशी व कारवाई वेळेत न झाल्यामुळे दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची हिंमत वनमंत्री दाखवतील का, हा खरा प्रश्न आहे. पन्हाळा पश्चिम भागातील पिसात्री येथे वनपाल वनरक्षक निवासस्थान बांधकाम गैरव्यवहार प्रकरणी तत्कालीन वनरक्षक प्रभाकर पवार, तत्कालीन वनपाल व सध्या निवृत्त अधिकारी विनायक कदम व तत्कालीन रेंजर सुनील निकम यांच्यावर चौकशीअंती दोषारोपपत्र बजावण्यात आले. तत्कालीन वनरक्षक प्रभाकर पवार यांची विभागीय चौकशी पूर्ण झाली, परंतु तत्कालीन वनपालांची विभागीय चौकशीला मुख्य वनसंरक्षक कार्यालयाला मुहूर्त मिळाला नव्हता. संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करा, अशी मागणी तक्रारदाराकडून वारंवार करण्यात आली. मात्र उपवनसंरक्षक कार्यालय व मुख्य वनसंरक्षक कार्यालयाने संबंधित अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. गेले 5 वर्ष चौकशीचा ताकतुंबा खेळवला जात आहे. तथापि पेंडागळे तालुका शाहूवाडी येथील परिक्षेत्र वन कार्यालयाअंतर्गत रोपवन लागवड गैरव्यवहार प्रकरणी अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची कार्यवाही कोल्हापूर वन कार्यालयाने तत्परतेने केली. मात्र गेले 5 वर्ष पिसात्री प्रकरणी सातत्याने मागणी होऊनही फौजदारी गुन्हे दाखल करण्यास टाळाटाळ करण्यात आली. मुख्य वनसंरक्षक कार्यालयाने तत्कालीन वनपाल व सध्या निवृत्त अधिकारी विनायक कदम यांची विभागीय चौकशी करण्यासाठी 30 जुलै 2019 रोजी श्याम पाखरे यांची चौकशी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सदर प्रकरणी 22 डिसेंबर 2020 रोजी विभागीय चौकशी होणार असल्याचे पत्र चौकशी अधिकारी यांनी संबंधित साक्षीदार, तक्रारदार व संबंधित अधिकाऱ्यांना पाठवले आहे. सामान्य नागरिकांच्या तक्रार अर्जाची वेळेत व नियमानुसार चौकशी व्हावी यासाठी शासनाने नियम घालून दिले आहेत. संबंधित नागरिकांना न्याय मिळेल व शासनाबाबत आत्मीयता, सकारात्मक वातावरण व दृढ विश्वास निर्माण होईल हा हेतू आहे. परंतु यंत्रणेतील सरकारी बाबूंनी सरकारी नियमांना आपल्या मर्जीनुसार पायदळी तुडवत मनमानी कारभार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोल्हापूर मुख्य वनसंरक्षक कार्यालयाला पिसात्री येथील वनपाल वनरक्षक निवासस्थान गैरव्यवहार प्रकरणी 5 वर्षांतर विभागीय चौकशीसाठी जाग आली आहे, याचे हे बोलके उदाहरण. आम्ही सरकारी नियम तोडू मोडू, आम्हाला वाटेल तसे करू, आमच्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत कुणाची नाही. आम्ही कायमचं खुर्चीवर बसणार. मंत्री आमदार फक्त 5 वर्षासाठी, त्यामुळे त्यांनी रुबाब मारायचा नाही, अशीच काहीशी मानसिकता सरकार यंत्रणेतील सरकारी बाबूंची झाल्याचे दिसत आहे. त्यामुळेच अनेक भ्रष्टाचाराच्या फायली खितपत पडल्या आहेत, हे वास्तव आहे. पिसात्री प्रकरणी चौकशीअंती दिरंगाई करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची हिंमत वनमंत्र्यांनी दाखवून आपला पारदर्शी कारभार जनतेला दाखवून द्यावा, एवढीच अपेक्षा.
जांभळी कासारी न्यूजसाठी कोल्हापूरहून राम करले.
जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा व घंटीवर.